राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या ताज्या पन्नास ठळक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पिकविमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई, PM किसान, नमो शेतकरी कर्जमाफी, आजचा हवामान अंदाज आणि लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. पिवळ्या सोन्याला भाववाढीची प्रतीक्षा, अकरा हजारांखाली घसरले भाव, शेतकरी हवालदिल. आठवड्याभरामध्ये खात्यात मदत जमा करा, मंत्री दादा भुसे यांचे ऑगस्टपर्यंत झालेल्या नुकसानी संदर्भात अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक झाली आणि त्या बैठकीत निर्देश देण्यात आले. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी, पत्रकार परिषद झाली. उद्धव ठाकरे यांची बीडमध्ये मागणी. PM केअर फंडमधून शेतकऱ्यांना पंचवीस ते पन्नास कोटी रुपये देण्याची मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. पुन्हा पाऊस, कापणी केलेले धान धोक्यात, अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत येलो अलर्ट देण्यात आला. प्रशासनाने दिला शेतकऱ्यांना इशारा. आनंदाचा शिधा थांबला, सण उत्सवाचा आनंद हिरावला. दसरा दिवाळी तोंडावर आली आहे. कन्नड तालुक्यामधील एकसष्ट हजार लाभार्थ्यांच्या नजरा सरकारकडे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. दिवाळीत नागपूरच्या प्रवासासाठी मोजा चार हजार, मुंबईसाठी दोन हजार पाचशे रुपये. ट्रॅव्हल्सकडून भाडेवाढीचा गिअर, त्यासोबतच ट्रॅव्हल्स प्रवाशात जीएसटीतून खिशाला कात्री कायम आहे. एकरी तीस हजार रुपये नुकसान भरपाई द्या, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची हीच आहे योग्य वेळ, आदित्य ठाकरे. सरसकट भरपाई द्या, पाहणी दौऱ्यात शेतकऱ्यांची मागणी. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, पालकमंत्री पंकजा मुंडेकडून नुकसानग्रस्त भागांचा दौरा करण्यात आला. तातडीची मदत देणार पंकजा मुंडे. साबुदाणा भगरचे भाव स्थिर, रताळे भेंडींचे दर वाढले. अतिवृष्टीमुळे भाज्यांच्या किमतीमध्ये मोठा फटका बसला. सत्तर ते ऐंशी रुपये किलो पपईच्या दरात वाढ झाली आहे, तर रताळी साठ रुपये किलोने जात आहेत. मातीतून उगवलेलं पांढरं सोनं एका रात्रीत मिसळलं मातीमध्ये. सिल्लोड तालुक्यातील वास्तव्य. आता लाडक्या बहिणी कमावणार पैशांवर पैसा, स्वयंरोजगारांचे दार आता खुले होणार.
शिवकन्यातील गुंतवणुकीमुळे लेकींचे भविष्य होणार समृद्ध. शून्य ते दहा वर्ष वयोगटातील मुलींसाठी योजना. पोस्ट कार्यालयात उघडता येते खाते. सहा हजार शेतकऱ्यांच्या मदतीचे चार कोटी खात्यावर कधी होणार जमा? चार तालुक्यात अतिवृष्टी व पुरामुळे झाले होते नुकसान. मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले. याद्या अपलोड करण्याचे काम सुरूच आहे. अकोला जिल्ह्यातील अपडेट आहे. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. भडगावामध्ये शासकीय ज्वारी खरेदी पुन्हा सुरू, मुदतवाढीची मागणी. केवळ सहा दिवसच खरेदी सुरू राहणार. लेखी आदेश येण्याआधीच सहा दिवस गेले वाया. शासनाने ज्वारी खरेदीसाठी तीस सप्टेंबरपर्यंत वाढीव मुदत दिली आहे. शेतकऱ्यांसह भूमिपुत्रांची तहसील कार्यालयामध्ये धडक. शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यात यावे, संपूर्ण जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली. अपडेट आहे वाशिम जिल्ह्यातील. आता सिंचनाचा नवा अध्याय, वीज समस्येवर सौर पंप पर्याय, मागेल त्याला कृषी पंप योजना. पिकांना दिवसा मिळू लागली आहे पाणी. ओला दुष्काळ जाहीर करा, काँग्रेस आक्रमक. फुलंब्री खुलताबाद तहसील समोर आंदोलन. सत्ताधारी राष्ट्रवादीचे कन्नडमध्ये निवेदन. सरसकट शेतकऱ्यांना पन्नास हजारांची मदत देण्याची मागणी. मदतीची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करा. राज्य शासनाने दोनशे चौवेचाळीस कोटी पस्तीस लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे आणि ही रक्कम नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तातडीने जमा करण्याची कारवाई देखील करावी अशा सूचना पालकमंत्री शिवेंद्र सिंग राजे भोसले यांनी बुधवारी औसा शासकीय विश्रामगृह येथील आढावा बैठकीमध्ये दिल्या महत्त्वाच्या सूचना. लातूर जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील नुकसान भरपाई अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला आतापर्यंत तुम्ही पाहत असाल तर नक्कीच लाईक करा. ओला दुष्काळ दृश्य स्थिती, पंचनाम्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सततचा पाऊस आणि अतिवृष्टीने यंदाचा खरीप हंगाम धोक्यामध्ये आहे. चांदूर रेल्वे कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीन खरेदीला प्रारंभ झाला. बांधकाम कामगारांना दोन लाख रुपयांपर्यंत मिळतात मोफत उपचार. डोळ्यात अश्रू आणि माथ्यावर चिंतेचा डोंगर. शेतात पाणी, हजारो हेक्टरवरील पिके जमीनदोस्त. उत्पादनच नाही तर सण कुठून साजरा होणार? नांदेड जिल्ह्यातील अपडेट. मुख्यमंत्र्यांशी संवाद, मिळणार सरसकट तात्काळ संपूर्ण कर्जमाफी, आर्थिक मदत द्या. आमदार राणा जगजित सिंग पाटील यांची माहिती. दोन हजार तेवीस कोटींचा पहिला हप्ता करण्यात आला आहे जारी, म्हणजेच की जमा करण्यात आला. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट.
कपाशीवर बोंडअळी, तुरीवर मर रोगांचा प्रादुर्भाव. बाळापूर तालुक्यात खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकऱ्यांच्या स्वप्नाची जलसमाधी. गोदावरी, पूर्णा, दुधना, करपरा, कसुरा, थुना नद्यांना पूर. कापूस सोयाबीनमध्ये गुडघ्यापर्यंत पाणी. खरीप हंगामाची झाली माती. आपत्तीग्रस्तांचा म्हणजेच की शेतकऱ्यांचा नेत्यासमोर टाहो. बांधावर फुटले अश्रूंचे बांध. एकोणतीस लाख शेतकऱ्यांचा दसरा दिवाळीवर घाला. चोवीस लाख हेक्टरवरील पिके संपली. मराठवाड्यात पंच्याहत्तर टक्के नुकसानीचे पंचनामे. मदतीसाठी किती दिवस लागणार? महाराष्ट्राला भरीव मदत द्या, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे गृहमंत्री अमित शहा यांना निवेदन. लाडक्या बहिणी कमावणार आता पैशावर पैसा. पतसंस्थाही उभारणार. गाव पातळीवर दोनशे पन्नास, तालुक्यावर पाचशे तर जिल्ह्यावर एक हजार पाचशे सभासदांची संख्या निर्धारित. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अपडेट. मंत्र्यांसह लोकप्रतिनिधी बांधावर. दोन तालुक्यात अतिवृष्टीने हानी, पाच हजार शेतकऱ्यांना फटका. पालकमंत्र्यांसह कृषी राज्यमंत्र्यांनी केली शेतीची पाहणी. जून व ऑगस्टच्या भरपाईपासून चंद्रपूर जिल्ह्याला वगळण्यात आले. सहा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव पैकी केवळ तीन हजार सातशे शेतकऱ्यांना लाभ. गोंडपिंपरी तालुक्यातील बोनस वाटप प्रकरण टप्प्याटप्प्याने वितरण होणार असल्याचे जिल्हा मार्केटिंग अधिकारी कार्यालयाकडून सांगितले जात आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट. महिला स्वयंसिद्धीमध्ये दहा लाखांपर्यंत कर्ज, बारा टक्के व्याजदराने परतावा. राज्य शासनाची अभिनव योजना, महिलांना विविध प्रकारचे उद्योग उभारण्याची संधी. आता तालुक्याचा फेरा वाचणार, गावातच सातबारा दुरुस्त होणार, तालुक्याला जाण्याचा खर्च वाचणार, दावेही तातडीने म्हणजेच की लवकरात लवकर निकाली काढण्यात येणार. बंजारा समाजाचा एल्गार मोर्चा, एस टी आरक्षणासह शासकीय सवलतीची मागणी, जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी करण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात, पिके पूर्णपणे झाली आहेत नष्ट. एप्रिल मेच्या पावसामुळे रब्बी हंगाम वाया गेला. नाशिक जिल्ह्यातील अपडेट. शासनाचे निश्चित होत नाही धोरण, म्हणून तर द्राक्ष बागायतदारांचे आहे मरण. प्रशासनाचे कागदी घोडे, बागायतदारांना आठ वर्षामध्ये नऊ हजार कोटी रुपयांचा फटका बसला. चार दिवस येलो अलर्ट, बहुतांश भागामध्ये पावसाचा अंदाज. चोवीस तासात सरासरी तेवीस मिमी पाऊस बरसला. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. नियमावर बोट न ठेवता अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित मदत द्या, आमदार बकाने आढावा सभेत केली मागणी.
परतीच्या पावसाचा तडाखा, धान आडवे, कपाशीच्या फुलांची गळती झाली. हातात आलेले पीक होते ते नष्ट झाले. जिल्ह्यातील नद्या नाल्या पुन्हा ओसंडून वाहण्यास झाली सुरुवात. पुढील चार दिवस मुसळधार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली. गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट आहे. बाजारपेठेमध्ये डाळवर्गीय पिकांची परिस्थिती नाजूक. रब्बीत नवीन प्रयोग करावे, दर मिळत नसल्याने शेतकरी चिंतेत. भावामध्ये घसरण. दोन हजार चोवीसमध्ये तुरीला आठ हजार ते साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल दर होता. आता हीच तूर दोन हजार पंचवीसच्या हंगामामध्ये सहा ते साडेसहा हजार रुपये प्रति क्विंटलने विकली गेली आहे. भंडारा जिल्ह्यातील एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे चाळीस राशन लाभार्थ्यांची अद्यापही ई के वाय सीकडे पाठ, म्हणजे त्यांनी ई के वाय सी केली नाही. सहा महिने धान्यांची उचल नाही. तीन हजार एकशे एकोणसत्तर राशन कार्ड बदलणार इतर योजनांमध्ये. दूध संघाने गोंधळामध्ये जाहीर केला पन्नास पैसे बोनस, साठ पैसे बोनस द्यावा अशी सभासदांची मागणी होती. नवरात्रात गुलाब, शेवंतीसह झेंडू देखील डबल भावात. अतिवृष्टीने उत्पादक घटल्याने आवक मंदावली. फुलांचे भाव कसे आहेत या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. केळीचे दर घसरले आहेत. उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये. यावर्षी केळीचे भाव घसरणार नाहीत या अपेक्षेने शेतकऱ्यांनी केली केळीची लागवड. सध्या दर देखील प्रति क्विंटल दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये सध्या प्रति क्विंटल भाव मिळत आहे. जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त नुकसान झाले आणि दोनशे चौवेचाळीस कोटींची मदत जाहीर झाली. जिल्ह्यातील तीन लाख ऐंशी हजार पाचशे अकरा शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. लातूर जिल्ह्यातील अपडेट आहे. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला या नक्कीच लाईक करा. ओला दुष्काळ, खरीपांची नव्वद टक्के पिके पाण्यात, पावसांचा कहर पुन्हा पुन्हा होते त्याच मंडळात अतिवृष्टीची नोंद. नुकसानीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात. तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एन डी आर एफच्या निकषानुसार हेक्टरी साडेआठ हजार रुपयांची दुष्काळी अनुदान दिले जाते. त्यानुसार जवळपास तेरा लाख एकरांवरील नुकसानीपोटी पाचशे त्रेपन्न कोटी रुपये शासनाने मंजूर केले आहेत. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे अनुदान लवकरच जमा होणार. पहिल्याच दिवशी स्वस्त वस्तूंचे स्वप्न जुन्या दराने भंगले. जीएसटी कपातीचा ग्राहकांना दिलासा, पण अजूनही प्रत्यक्षात अंमलबजावणी होईना. दोन हजार चोवीसच्या आंबिया बहारांचा फळपीक विमा शेतकऱ्यांना केव्हा मिळणार? आतापर्यंत शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा आंबिया बहारांचा फळपीक विमा मिळालेला नाही. मेहनतीने फुलवली बाग, पण अनुदानाचं फळ कधी? शेतकरी हवालदिल. रोयो विभागाच्या दिरंगाईचा बसतोय फटका.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सर्व लाभार्थ्यांची ई के वाय सी प्रमाणीकरण व आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत शिधापत्रिका ऑनलाईन करण्याची प्रक्रिया तीस सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी केले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तीस सप्टेंबरपर्यंत ई के वाय सी करा, नाहीतर तुमचे राशन त्यानंतर बंद होणार. एफ आर पी साठी काढलेले कर्ज केंद्राने माफ करावे, कुंभी कासारी साखर कारखान्याच्या वार्षिक सभेत ठराव. मंठा तालुक्यामध्ये ओला दुष्काळ, सोयाबीनच्या शेंगांना फुटले कोंब. सततचा मुसळधार पावसामुळे खरीप पिकांचे प्रचंड मोठे नुकसान झाले, शेतकरी झाले हवालदिल. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. सीएम म्हणजेच की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. यावरून आमदार रोहित पवारांनी टीका केली. एकतीस पॉईंट पाच लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी म्हणजेच की एका शेतकऱ्याला सरासरी सात हजार रुपये दिले आहेत. शेतकऱ्यांना देण्यात येणारी मदत आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी म्हणजेच की तीन हजार चारशे रुपये एकरी याप्रमाणे देण्यात आली. एकरी तीन हजार चारशे रुपयामध्ये काय होणार आहे? तुमच्या सरकारी घरातील बेडरूमची गादी सोफा वीस लाखांचा आहे, असे ते म्हणाले. सरकार मान्य दरांना ठेंगा, ओला उबरकडून मनमानी, आर टी ओचे दर लागू न केल्यास लायसन रद्द करण्याचा इशारा हवेतच. शहादा येथे आरक्षण बचाव मोर्चा, मोलगी येथे आंदोलनातून एल्गार, इतर जातींना आदिवासींचे आरक्षण देण्यास विरोध. मराठवाड्यातील एकशे एकोणतीस मंडळात रेकॉर्ड ब्रेक अतिवृष्टी. सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक जिल्ह्यातही हाहाकार झालेला आहे. नवरात्रात गुलाब, शेवंतीसह झेंडू देखील डबल भावात. अतिवृष्टीने उत्पादक घटल्याने आवक मंदावली. फुलांचे भाव कसे आहेत या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. केळीचे दर घसरले आहेत. उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये. यावर्षी केळीचे भाव घसरणार नाहीत या अपेक्षेने शेतकऱ्यांनी केली केळीची लागवड. सध्या दर देखील प्रति क्विंटल दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये सध्या प्रति क्विंटल भाव मिळत आहे.